म्हणजे जर मी कधीही स्मोक केलेलं नाहीये किंवा एखादी व्यक्ती की ज्याने 10-15 वर्षापूर्वीच स्मोकिंग सोडून दिलेलं आहे, अशा व्यक्तीलाही म्हणजे 10-15 वर्षानंतर किंवा कधीतरी फ्युचरमध्ये lung cancer होऊ शकतो, असं तुमचं म्हणणं आहे सर?
सो जनरली स्मोकिंग आणि lung cancer ह्यांचं क्लोज असोसिएशन आहे. जे स्मोकिंग करतात त्यांना कॅन्सरची रिस्क वाढते आणि जसं तुम्ही म्हणालात की तुमचा कोणी ओळखीचं आहे, त्याने 15 वर्षापासून lung cancer, सॉरी, स्मोकिंग बंद केलेलं आहे, ही चांगली गोष्ट आहे, कारण स्मोकिंग बंद केलं की कॅन्सरची रिस्क कमी होते. त्याचप्रकारे बाकीचे जे
बरं, ह्याच्यामध्ये डायट वगैरे हे किती महत्वाचं असतं? म्हणजे lung cancer, बाकी कॅन्सर्समध्ये कारण आपण ऐकतो की खूपच डायट आणि हे ते असतं, पण मग लंग कॅन्सरमध्ये सुद्धा डायट हे तितकंच महत्वाचं असतं सर?
डायट हे प्रत्येक कॅन्सर ट्रीटमेंटमध्ये इम्पॉर्टंट आहे. पण डायट म्हणजे काय, तर घरी बनवलेलं सगळं खाऊ शकतो.
याच सिक्वेन्समध्ये मला एक तुम्हाला विचारायचं आहे की एखाद्याला lung cancer झाला म्हणजे ती व्यक्ती सर्व्हाइव्ह होण्याचे चान्सेस किती आहेत, जगण्याचे चान्सेस किती आहेत, की lung cancer झाला म्हणजे आता तू जगणारच नाहीस?
प्रत्येक कॅन्सर, भले तो lung cancer असो किंवा कुठलाही असो, अर्ली स्टेजमध्ये जर डिटेक्ट झाला तर तो बरा होऊ शकतो. Same is with lung cancer. पण लंग कॅन्सरचा प्रॉब्लेम कसा आहे की तो मोस्ट ऑफ ॲडव्हान्स स्टेजमध्ये पकडला जातो. स्टेज 1 आणि स्टेज 2 जे अर्ली lung cancer आहे त्यामध्ये 60